राज्यातील ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी मंगळवारी वीस मे राजभवनात मंत्रिपदाची शपथ घेतली. राज्यपाल सी पी राधाकृष्ण यांनी त्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत सकाळी दहा वाजता हा शपथविधी पार पडला. शेअर मार्केटमध्ये तेजीनंतर सेन्सेक्स सातशे पंच्याहत्तर अंकांनी कोसळला असून निफ्टी पन्नास निर्देशांक घसरल्याचे चित्र आहे. जबरा फॅन, कोल्हापूरच्या युवकाने थेट विराट कोहलीवर लिहिले पुस्तक, कोल्हापूरच्या पट्ट्याचे रोहित पवारांनी केले कौतुक. कोल्हापूरमध्ये इंजिनिअरिंग शिक्षण घेणाऱ्या संकेत पाटील या युवकाने थेट विराट कोहली यांच्या विचारावर आधारित एक पुस्तक लिहिले आहे. आयुष्यात यशस्वी होण्यासाठी संधीची गरज असते, पण एक टक्के संधी असेल तर त्याचं शंभर टक्क्यामध्ये रूपांतर करून यशस्वी व्हायचं याबाबतचं one percent theory building success from belief हे पुस्तक त्यांनी लिहिले आहे. आत्मविश्वास, यश आणि मेहनत यासाठी हे प्रेरणादायी पुस्तक आहे. रोहित पवार कोल्हापूर दौऱ्यावर असताना संकेत पाटील या युवकाने त्यांना ही पुस्तक गिफ्ट म्हणून दिल्याचे त्यांनी सांगितले. मान्सूनपूर्व पावसाने राज्यभरात धुमाकूळ घातलेला आहे. कोकणासह मध्य महाराष्ट्र सलग पाच दिवस पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे.
ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ डॉ. जयंत नारळीकर यांचं वृद्धापकाळानं वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी निधन झालं. जयंत नारळीकर यांचं पुण्यात निधन. ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ डॉ. जयंत नारळीकर यांचे वृद्धापकाळाने निधन झाले. पुण्यातील राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. पहाटे झोपेतच त्यांची प्राणज्योत मालवली असे वृत्त आहे. वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी जयंत नारळीकर यांनी जगाचा निरोप घेतला. विश्वाच्या उत्पत्तीसंबंधी स्थिर स्थिती, विश्वाचा जगप्रसिद्ध सिद्धांत मांडणारे वैज्ञानिक, अनेकांना कठीण वाटणारं विज्ञानाचे कोडे अलगद सोपं करून सांगणारे व मराठीतील विज्ञानकथांचे प्रणेते खगोलशास्त्रज्ञ डॉ. जयंत नारळीकरांच्या निधनाने सर्व स्तरातून शोक व्यक्त केला जात आहे.